नमस्कार, मी माधवी खेर्डेकर, गट क्रमांक 5. सर्वप्रथम मी माननीय आदिनाथ सातपुते महोदयांची खूप खूप आभारी आहे व त्यांना मनपूर्वक धन्यवाद देते. त्यांच्या संकल्पनेतून साकारलेली संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, देवाची आळंदी, पुणे आयोजित पंचमभव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा 2024 व्हॉट्सॲपच्या माध्यमातून प्रसारित झाली. मी शृंगेरीची गीतेची परीक्षा देऊन 5 वर्षे झाली व पाठांतर थांबले होते. तेव्हा मला असे वाटले, आता मला हे जमेल की नाही, परंतु प्रथम मी स्पर्धा शुल्क भरावे व नंतर तयारीला लागावे असे ठरवले व त्याप्रमाणे ही स्पर्धा परीक्षा दिली. या स्पर्धेमुळे माझा आत्मविश्वास प्रचंड वाढला असे मला प्रकर्षाने जाणवले व संस्कृतची गोडी पण वाढली. हा उपक्रम अतिशय स्तुत्य आणि सुंदर आहे. या उपक्रमाला असाच उदंड प्रतिसाद लाभावा व संपूर्ण भारतभर ही देववाणी संस्कृत भाषा सर्वांच्या मुखातून सहज सुलभ सुंदर स्त्रवावी हीच मनोकामना करते. जयतु भारतम, जयतु संस्कृतम.